Dharashiv जिल्ह्यातील नळदुर्ग या ठिकाणी खंडोबाच्या यात्रेनिमित्त दिनांक 26 जानेवारी रोजी कुस्तीचा महादंगल थरार रंगणार आहे. यामध्ये राज्यातील नामवंत मल्ल हजेरी लावणार आहेत. आज कुस्ती दंगल आखाड्याचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी आयुब शेख यांनी.
Dharashiv जिल्ह्यातील नळदुर्ग या ठिकाणी खंडोबाच्या यात्रेनिमित्त कुस्तीचा महादंगल या ठिकाणी रंगणार आहे. कशा पद्धतीने आज या ठिकाणी आखाड्याचे जे आहे भूमिपूजन करण्यात आलेलं आहे, मला सांगा एकंदरीत कशा पद्धतीने कुस्त्या आयोजित करण्यात आल्या, कोणकोणते मल्ल या ठिकाणी येणार आहेत?
या सर्वप्रथम मी खंडेरायाला नमन करतो आणि माझ्या गावातले सगळे प्रतिष्ठित माझा नमस्कार. सर्वप्रथम जीवन हे एक संघर्ष खेळ आहे. हे खेळ जिंकण्याचा असेल तर चांगली व्यक्ती होण्याचा अधिकार पालन करावा म्हणून आम्ही कुस्ती आखाडा सदस्य मी नंदकुमार डुकरे.
Dharashiv जिल्ह्यातील नळदुर्ग या ठिकाणी खंडोबाच्या यात्रेनिमित्त कुस्तीचा महादंगल या ठिकाणी रंगणार आहे. कशा पद्धतीने आज या ठिकाणी आखाड्याचे जे आहे भूमिपूजन करण्यात आलेलं आहे, मला सांगा एकंदरीत कशा पद्धतीने कुस्त्या आयोजित करण्यात आल्या, कोणकोणते मल्ल या ठिकाणी येणार आहेत?
या सर्वप्रथम मी खंडेरायाला नमन करतो आणि माझ्या गावातले सगळे प्रतिष्ठित माझा नमस्कार. सर्वप्रथम जीवन हे एक संघर्ष खेळ आहे. हे खेळ जिंकण्याचा असेल तर चांगली व्यक्ती होण्याचा अधिकार पालन करावा म्हणून आम्ही कुस्ती आखाडा सदस्य मी नंदकुमार डुकरे.
सन्मान केला जातो मल्लांना.
पुदाले परिवारतर्फे मानाचा गदा देऊन जो पहिला बक्षीस आहे ते मानाचा गदा देऊन त्यांचा चांदीचा गदा देऊन सत्कार करण्यात येते.
एकंदरीत Dharashiv जिल्ह्यातील नळदुर्ग या ठिकाणी एक महत्त्वाचा इतिहास आहे. तो इतिहास म्हणजे कुठेतरी लाल मातीच्या कुस्तीला एकंदरीत महत्त्व प्राप्त करून देण्याचं एकंदरीत केलं जात आहे. मला सांगा काय नळदुर्गचा अख्ख्या इतिहास आहे आणि मल्ल तयार करण्यासाठी नळदुर्ग काय प्रयत्न करत असतात?
नळदुर्गचा इतिहास असा आहे की दर सालाबादाप्रमाणे या ठिकाणी खंडोबाच्या चरणी ह्या कुस्त्या नगरपालिका स्थापनेपासून आमची या ठिकाणी चालू आहेत आणि त्याच्यामध्ये माझे आमचे रणजितसिंग ठाकूर असतील, आत्ताच आमचे नंदकुमार डुकरे, संजय मोरे पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी, सर्व पत्रकार बंधू हे नेहमी दरवर्षी या ठिकाणी एवढं प्रयत्न करतात की चांगल्यात चांगले मल्ल ह्या ठिकाणी आणून कुस्ती घेण्याचा त्यांनी प्रयत्न करतात. आणि कुस्ती एक असा आहे की माणसाची शरीरसृष्टी त्याच्यामध्ये तरुणाची वाढते आणि त्याच्यामध्ये त्याला एक ताकद आणि एक ऊर्जा निर्माण होते आणि त्या ऊर्जातून तो आपल्या गावाचा, आपल्या शहराचा, आपल्या देशाचा विकास करण्यासाठी त्याची बुद्धी देखील चांगली राहते. त्याच्यामुळे कुस्ती हा आपला राष्ट्रीय सण, राष्ट्रीय दंगल आहे, राष्ट्रीय सण आहे आणि राष्ट्रीय हे खेळ आहे.
आणि ह्या खेळाची ऑलिम्पिकमध्ये देखील महत्त्व आहे. त्यामुळं ह्या ठिकाणी खंडोबाच्या चरणी ज्या कुस्त्या दरवर्षीप्रमाणे दर सालाबादप्रमाणे होतात, अतिशय उत्कृष्ट आणि चांगले मल्ल नळदुर्ग आणि ह्या खंडोबाच्या पावननगरीमध्ये येतात आणि जबरदस्त कुस्त्या या ठिकाणी होतात आणि लोकांचं या ठिकाणी त्याच्यामध्ये मनोरंजन देखील होतं आणि त्यांना जे चांगले मल्ल पाहण्याचा मौका देखील मिळतो.
तिथं नळदुर्गकरचं महत्त्व वाढण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात?
मी सर्वप्रथम नळदुर्गचे आमचे माझे मित्र राजकुमार ठाकूर साहेब व पिंटू मोरे साहेब, अशोकभाऊ जगदाळे यांचं अभिनंदन करतो की यांनी 3-4 वर्षांचं सर्व ग्रुप मिळून इथं जे आहे कुस्तीचं जे आखाडा तयार केलेला आहे त्यासाठी मी त्यांचं प्रथम मी सर्व अभिनंदन करतो. आणि एक प्रथा तिने एक चांगली चालू केलेली आहे त्याबद्दल. आणि इथं जे कुस्त्या होऊ लागल्यात यात्रामध्ये खास करून हे लोकांची जे आहे एक आजकाल जे आहे लोक गुटखा दारू ह्याच्यानं जे हे झालेले इथं त्याच्यापेक्षा एक पैलवानगिरी म्हणले तर चांगलं हे होईल. आणि ते पैलवानगिरीला जे आहे याने चांगला एक प्रथा हे देऊ लागलेत प्रस्थान, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करून माझे दोन शब्द संपले. धन्यवाद.
कुस्तीचा आराखडा जे आखाडा तयार केल्यामुळे अभिनंदनाचा वर्षाव जे आहे संयोजक समितीच्या वतीनं या ठिकाणी जे तयार करण्यात आलेलं आहे त्यांचं अभिनंदन केलं जात आहे. मला सांगा, तुम्हाला का वाटतं एकंदरीत नळदुर्गमध्ये मल्ल घडावा?
बरोबर. इथं काय की छोट्या मोठ्या कुस्त्या आपल्या या आखाड्यामध्ये होत होत्या.
नया प्रोग्राम लगा था तेरा.
पुदाले परिवारानं या ठिकाणी फडात MAHARASHTRA केसरीचा पैलवान इथं आणून त्याची सुरुवात केली आणि 3-4 वर्ष लाखो रुपये खर्च करून पुदालेने आणि अशोकभाऊ जगदाळेनेही फार मोठ्या प्रमाणात, म्हणजे आखाड्याचं वैशिष्ट्य असं आहे की MAHARASHTRA केसरी झाल्यानंतर हा आखाडा असतो. MAHARASHTRA केसरीमध्ये खेळलेला मग बालारफी शेख असेल, पृथ्वीराज पाटील, समाधान गोडके हे सगळे मल्ल या ठिकाणी खेळून गेलेले आहेत. हे आखाड्याचं वैशिष्ट्य आहे. आणि या वेळेलाही गावकऱ्यांना सांगितले की अशाच कुस्त्या होऊ द्या, पत्रकारांनी सांगितले, सगळं गाव बसून सांगितलं आणि तुमच्या कुस्त्याला आम्ही प्रोत्साहन देऊ, सगळ्यांचं सहकार्य आहे. हे आखाडा असंच उद्या अवस्थेत येईल ही अपेक्षा.
कोणत्या पद्धतीने या ठिकाणी कुस्ती, कोणकोणते मल्ल या ठिकाणी येणार आहेत, कशा पद्धतीने यावेळेस तालीम रंगणार आहे?
हा, आता अनेक मल्लांना आम्ही भेटलेलो आहोत. शिवराज राक्षे असेल, सिकंदर शेख असतील, यांची तारीख घेण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. पुण्यामध्ये पवारसाहेब उपस्थित होते, तिथं आम्ही सतपाल सिंग नाही भेटलेलो आहोत, तिथं सागर बिराजदार नाही भेटलेलो आहोत. अनेक मल्लांना त्यांच्या तारखा 2-3 दिवसात काय होतं ते कोण पुढचा निर्णय घेण्यात.
एकंदरीत MAHARASHTRA तील अनेक या ठिकाणी मल्ल जे आहेत, जे मोठमोठे मल्ल आहेत या ठिकाणी याच माती, लाल मातीच्या महत्त्वाच्या कुस्तीसाठी या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी उपस्थिती राहणार आहे. आता कितपत या ठिकाणी हे कुस्तीचा महादंगल कशा पद्धतीने रंगणार हे आता पाहणं तितकंच महत्त्व ठरेल. व्हिडिओ जर्नलिस्ट विशाल डुकरेसह आयुब शेख, NTV news Marathi, Tuljapur, Dharashiv.